सुशांत जिमला चालला होता, तर तिथे मला दोन फुलं दिसली, तर त्याला मी बोलले तू मला ती फुलं आणून दे आणि मग जिमला जा, कारण आज होती संकष्टी आणि मी बाजारमधून फुलं आणायची विसरले होते आणि माझ्याकडे पूजेला फुलं नव्हती, तर त्यांनी मला फुलं आणून दिला आणि तो जिमला गेला. आणि मग रोजच्याप्रमाणे मी माझी कामे चालू केली. सगळ्यात आधी बेड आवरायला घेतला, पटापट असा बेड व्यवस्थित आवरून घेतला. घरात झाडू वगैरे पण मारायचा होता, तर बेड आवरून सोफा वगैरे सगळा क्लीन करून सगळी क्लिनिंग करून घेतली, फरशी वगैरे पुसून घेतली आणि नंतर मग मी फ्रेश झाले. हे तर पटापट कामं आवरून मला पूजाही करायची होती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हॅलो नमस्कार, mi vrushali आणि तुम्हा सर्वांचे आपल्या mi vrushali या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत. आज आहे अंगारिका संकष्टी. आता मी छान क्लिनिंग करून घेतलेली आहे आणि छान अशी फ्रेश झालेली आहे आणि आता देवपूजा करायची आहे आज थोडी वेगळ्या पद्धतीने, कारण आज आहे अंगारिका संकष्टी. आणि आता सुशांत पण जिमला गेलेला आहे, तो आता थोड्याच वेळात येईल, तोपर्यंत मी माझी पूजा वगैरे करून घेते. आणि आज आपण दिवसभराचा व्लॉग शूट करणार आहोत, त्यामुळे दिवसभर ज्या काही घडामोडी असतील, आता हे थोडं न्यूज चॅनलसारखं झालं, आज दिवसभरात जे काही मी करेन किंवा काय आज बनवणार आहे हे सर्व काही मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करेन. त्यामुळे अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पूजा वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते.
पूजेला जाण्याआधी हे माझं रोजचंच काम आहे. रात्री घासून ठेवलेली भांडी मी सकाळीच लावून घेते. तर म्हटलं पूजेला सुरुवात करण्याआधी किचन ओट्यावरचा सगळा पसारा क्लीन करून घेते आणि मग लागले कामाला.
तर आता माझी पूजा वगैरे झालेली आहे. सुशांत पण जिमवरून येऊन त्याचं पण आवरून झालेलं आहे. आता इथं खालीच एक मंदिर आहे जवळच, तर आम्ही तिथे जाऊन आता गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन येतो. आणि येतानाच दुर्वाही मला आणायचे आहेत घरातल्या देवासाठी, तर मी त्याही घेऊन येते. केळी चांगली आहेत खरं, जरा सप्पक आहेत ना.
हम्म. हम्म. नट टाक मग.
आज आमच्या दोघांचा पण उपवास आहे, तर मी आता हे सुशांतसाठी मिल्कशेक बनवायला. एक तू एकच प्लेट खाणार काय?
हम्म.
तेवढंच घालू मग, बास होतील एवढे.
निघाल थोडे.
मी खाणार नाहीये.
हम्म. हम्म, बस.
प्रत्येक संकष्टीला आमच्या दोघांचा पण उपवास असतो. तर आता रात्री मी शाबू भिजत घातले नव्हते कारण सुशांतच नको म्हटला, पण आता मी घालते कारण तो आता त्याला आता भूक लागणारच दुपारी, तर एवढे थोडेसे घालते त्याच्या एकट्यापुरते. मी काय मी खात नाही उपवासाला काही.
चला आता आम्ही अजून माझी घरातली कामं आवरायची आहेत, पण आधी मंदिरमध्ये जाऊन अगरबत्ती वगैरे लावून तिथनं दुर्वा वगैरे घेऊन मी येते. चला तुम्ही पण आमच्यासोबत. तिथून असं खाली गेलं की गार्डन येते आणि तिथं छोटंसं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता ग्रीनरी किती आहे इथे. एवढी झाडं आहेत आणि फुलंच नाहीत, असं असं एक फुल नाही तर एक कळी दिसत नाही ते. तो काढून नेतात आधीच सकाळ सकाळी. तिथलं झाडं किती मोठी झाली होती तेव्हा तिथली होती ती सगळं दुर्वा किती झालं रे तुला रानात दिसायला मला तरी दिसायला कुठं आहे
हम्म. सगळं काढून टाकलं दरवाजा. इथून जा. इथून जा. होय होय. हम्म.
खूप जुने असतील ना घरामध्ये, हे असू दे खाली छोटंसं.
हम्म. मजबूत आहे. हम्म.
दुर्वा काढताना एक काकी मिळा भेटल्या, त्यांनी दुर्वा काढायला मला मदत केली आणि मी अशाच उचकून आणल्या होत्या. आता त्याची एकवीस दुर्वांची जुडी करून घेते, वॉश करते, देवाला दुर्वा वाहते.
आता मी मंदिरमधून जाऊन आलेलो आहोत. ईस तोपर्यंत केसही सुकले. आज इतकं ऊन आहे इथे, इतकं ऊन आहे ना, प्रचंड गरम होत आहे. आता घरातली सगळी कामं आहेत तशीच, भांडी घासायची आहेत, कपडे धुवायचे आहेत, ती पटपट पटपट आवरून घेते. आणि बघू आज संध्याकाळी काहीतरी नैवेद्याला मी मोदक वगैरे करेन, तर तेही तुम्हाला आज दाखवते.
इथं मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार होते, कारण माझ्याकडचं तांदळाचं पीठ संपलं होतं आणि म्हणून मी आता चपातीला हे पीठ आणि मोदकासाठी पीठ असं एकदमच मळून ठेवत आहे.
तर आता इथं मी कुकरला हरभरे शिजवून घेतलेले आहेत. आता ते साईडला काढून ठेवले आणि आता मी डाळ भाताचा कुकर लावून घेते निवेदासाठी. निवेदाला आज मी फक्त डाळ भात दाखवणार आहे, कारण जेव्हा कधी मी संकष्टीचा उपवास करते तेव्हा निवेदाला मी बिना लसूण आणि कांदा फोडणीमध्ये वापरत नाही. बिना कांदा लसूणचं जे काही जेवण मी बनवते ते नैवेद्य म्हणून दाखवते. तर आता मी डाळ भातचा कुकर लावून घेते आणि पीठ मळून ठेवलेलं आहे चपातीचं, तर कुकर लावते आणि नंतर पुरणाची तयारी करून घेते.
इथे मी आता पुरणाची तयारी करून घेतली आणि मोदक बनवायला घेतले. आता इथं मी चपाती लाटून घेत आहे. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो तशीच लाटायची, पण ती थोडीशी जाड ठेवायची, कारण मग जर पातळ अशी चपाती लाटली आणि मोदक बनवले तर ते मोदक फाटू शकतात. त्यामुळे थोडी जाड लाटायची आणि साचा घ्यायचा. आता माझ्याकडे इथे वाटी होती ती खूप मोठी होती, म्हणून मी ग्लासच्या साहाय्याने अशा ह्या पाऱ्या तयार करून घेतल्या थोड्याशा जाडसर. आणि पुरणही छान बनवलेलं आहे. पुरणामध्ये मी गूळ, ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर एवढंच टाकलेलं आहे. छान असं पुरण बनवून घेतलं आणि ज्या पाऱ्या आपण बनवल्या आहेत त्यामध्ये पुरण घालायचं आणि ही प्रोसेस सेम ukadiche modak बनवताना जशी राहते तशीच राहते. पुरण बनवून घेतलं आणि छान असं छोटे छोटे मी मोदक इथे बनवले होते आणि या प्रकारे छान असा मोदक मी इथे बनवून घेतले. एकवीस मोदक आणि त्यासोबत एक छोटीशी करंजी जी मी कायमच बनवते मोदकांमध्ये. तर असे मोदक बनवून घेतले. आणि माझ्याकडे काय झालं, उकडीची चाळण नाही आहे. आता मला नुकतेच दोन महिने झालेत आणि मी जास्त साहित्यही नाही आणलेलं, त्यामुळे ही पुरणाची चाळण होती तर त्यामध्येच हे मी मोदक बनवून घेतले.
तर आता माझं सगळं जेवण झालेलं आहे आणि इथं मी अशी बनवलेली आहे चना मसाला.
गव्हाच्या पिठाचे ukadiche modak एकवीस आणि त्यासोबत ही त्यांची बहीण करंजी. तर अशा प्रकारे ही मी मोदक बनवलेले आहेत. आता सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे. आता देवाला नैवेद्य टाकून घेते आणि आम्ही उपवास सोडतो. तर आज तुम्ही संकष्टी चतुर्थीला गोड पदार्थ काय बनवला होता हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता पूजा करून झालेली आहे, नैवेद्यही टाकून झालेला आहे. तर इथं समोर एक भाभी राहतात, तर त्यांना प्रसाद म्हणून मी आता थोडे मोदक देऊन येते. आणि आजच्या व्हिडिओला आपण इथंच एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदात राहा.